सगळ्यांना नमस्कार. दरवर्षी 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं विविध ठिकाणी, विविध संस्थांमध्ये, शाळा महाविद्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाचा समारोप होतो. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शनसुद्धा आपण तितक्याच वेगळ्या पद्धतीने तसेच देशप्रेमाच्या ओतप्रोत भावनेने केले तर त्या कार्यक्रमाची उंची वाढते, शोभा वाढते. आणि म्हणूनच प्रजासत्ताक दिनाचे आभार प्रदर्शनाचे एक सुंदर भाषण आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी सर्व रसिकांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अभ्यासूया प्रजासत्ताक दिनाच्या आभार प्रदर्शनाचे भाषण. ज्या तिरंग्याला आसमंतात डौलाने फडकताना पाहून आपल्या सगळ्यांना भारतीय असल्याचा अभिमान वाटतो आणि या तिरंगाची शान हीच आपल्या देशभक्तीची खरी ओळख असते, अशा तिरंग्याला वंदन करून मी आजच्या कार्यक्रमाच्या समारोपाकडे म्हणजेच आभार प्रदर्शनाकडे वळतो. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्या संस्थेत अत्यंत उत्साहाच्या वातावरणात झेंडावंदन व प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा, जयघोष भारताचा आसमंतात गुंजावा, आसमंतात गुंजावा. अशा या उत्साहाच्या वातावरणात आपल्या संस्थेचे प्रमुख ज्यांच्या हस्ते झेंडावंदन संपन्न झाले, मी संपूर्ण संस्था व शाळेच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आजच्या या शुभदिनी प्रमुख पाहुणे म्हणून यांनी आपल्या मनोगतातून सर्व उपस्थितांना व विद्यार्थ्यांना अनमोल संदेश दिला, त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर, प्रतिष्ठित तोलामानाचे पाहुणे लाभलेले आहेत. या सगळ्यांचे मी शब्दसुमनांनी आभार व्यक्त करतो. खरे म्हणजे आपल्या कार्यक्रमाची शान ज्यांनी वाढवली ते आपल्या गावातील सर्व नागरिक, माता भगिनी, मुले, विद्यार्थी, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांचेही मी आभार मानतो. पुनश्च सगळ्यांना धन्यवाद देऊन आभार मानून मी जाताना शेवटी इतकंच म्हणेन की अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. वंदन तयासी करूया, वंदन तयासी करूया आज, गाऊ भारत मातेचे गुणगान, गाऊ भारत मातेचे गुणगान, भारत मातेचे गुणगान. जय हिंद, जय भारत.
मित्रांनो, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचे हे आभार प्रदर्शन तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.